घायाळ यौवनांची हिस्स्यात माझ्या ना कोणतीच कमी आहे. घायाळ यौवनांची हिस्स्यात माझ्या ना कोणतीच कमी आहे. व्याकुळ या नयनांमध्ये फक्त तुझ्याच नावाची नमी आहे. घायाळ यौवनांची हिस्स्यात माझ्या ना कोणतीच कमी आहे. व्याकुळ नयनांमध्ये मात्र तुझ्याच नावाची नमी आहे. ना डोळ्याला डोळा ना जीवात जीव, ना डोळ्याला डोळा ना जीवात जीव, श्वासांनाही ध्यास तिचा. ना डोळ्याला डोळा ना जीवात जीव, श्वासांनाही ध्यास तिचा. ती फक्त तुझीच वेड्या, तुला तरी कुठे हमी आहे. खंत नाही मिठीत माझ्या, ती राहिली अवघ्या काहीच घटका. खंत नाही मिठीत माझ्या, ती राहिली अवघ्या काहीच घटका. पाठीवरती लख अजूनही तिच्या नखांची निशाणी आहे. पाठीवरती लख अजूनही तिच्या नखांची निशाणी आहे. वाचाळ थोबाडांना तिने केव्हाच कुलूप लावले असते. वाचाळ थोबाडांना तिने केव्हाच कुलूप लावले असते. गटारात का दगड मारावा, तिचा वारसा खानदानी आहे. दोन रुपड्यांचे चॉकलेट, दोन रुपड्यांचे चॉकलेट आणि कळीच रगडावी थेट. दोन रुपड्यांचे चॉकलेट आणि कळीच रगडावी थेट. वात्सल्याच्या मुखवट्यात ही कसली हैवानी आहे. लाखो अर्ज इतक्याच जागा, लाखो अर्ज इतक्याच जागा, दीर्घ ती जीवघेणी स्पर्धा. लाखो अर्ज इतक्याच जागा, दीर्घ ती जीवघेणी स्पर्धा. लाल दिव्याच्या वाटेवर मी उधळली अख्खी जवानी आहे. शुक्रिया. पुढचा शेर. नजर चुकूनी शिंपडले मी अत्तर जिच्यावर महागडे. नजर चुकूनी शिंपडले मी अत्तर जिच्यावर महागडे. बोंबला आता ती तर तिच्या मैत्रिणीची ओढणी आहे. शुक्रिया, शुक्रिया. नजर चुकूनी शिंपडले मी अत्तर जिच्यावर महागडे. बोंबला आता ती तर तिच्या मैत्रिणीची ओढणी आहे. लाल दिव्याच्या वाटेवर मी उधळली अख्खी जवानी आहे. ओतून दिला पुलाव, फेकली गेली उत्सवात बिर्याणी. ओतून दिला पुलाव, फेकली गेली उत्सवात बिर्याणी. झोपडीमध्ये शिळ्या भाताला चविष्ट दिली फोडणी आहे. पुढचा शेर. भोपळा भ्रमाचा फुगा प्रेमाचा. भोपळा भ्रमाचा फुगा प्रेमाचा आपोआपच फुटला असता. भोपळा भ्रमाचा फुगा प्रेमाचा आपोआपच फुटला असता. स्वतःहून तू कशाला टोचवलीस बरं टाचणी आहे. दाद भरभरून द्या, संकोच बाळगू नका. म्हणजे तुम्हाला मोकळं वाटल्यासारखं होईल, माझं काही नाही. जरी जरी फुटला दाद देताना अडखळू नये. जरी फुटला बांध तरी ना ढळू दिला एकही अश्रू. जरी फुटला बांध जरी ना ढळू दिला एकही अश्रू. कसल्या मजबूत तटबंदीची बापाची पापणी आहे.
जरी फुटला बांध तरी ना ढळू दिला एकही अश्रू, कसल्या मजबूत तटबंदीची बापाची पापणी आहे. घे शिंगावर वादळाला, घे शिंगावर वादळाला आणि मार फाट्यावर गळ फासाला. घे शिंगावर वादळाला, मार फाट्यावर गळ फासाला. तुझ्या शिरावर सदा सर्वदा आसमानी सुलतानी आहे. तुझ्या शिरावर सदा सर्वदा आसमानी सुलतानी आहे. फुंकली गेली जी स्वप्राणाने, तवज्जो चाहता हूं. फुंकली गेली जी स्वप्राणाने सह्याद्रीच्या कड्या कपारी. फुंकली गेली जी स्वप्राणाने सह्याद्रीच्या कड्या कपारी. तुतारीच्या सोबतीला आता आली नवी पिपाणी आहे. तुतारीच्या सोबतीला आता आली नवी पिपाणी आहे. शुक्रिया. जन्मजात या मानवाला गद्दारीचाच अभिशाप जणू. जन्मजात या मानवाला गद्दारीचाच अभिशाप जणू. युगे युगे फुलतो निखारा हाती कुणाच्या फुकणी आहे. युगे युगे फुलतो निखारा हाती कुणाच्या फुकणी आहे. ती जाळपोळ आणि ती दंगल त्यांनाच असो लखलाभ. ती जाळपोळ आणि ती दंगल त्यांनाच असो लखलाभ. जागे व्हा रे सावध व्हा ही विषारी पेरणी आहे. जागे व्हा रे सावध व्हा ही विषारी पेरणी आहे. शुक्रिया. शंढावानी जुलूम सोसा, शंढावानी जुलूम सोसा, मूग गिळून गप्पच बसा. शंढावानी जुलूम सोसा, मूग गिळून गप्पच बसा. बाहेर काढा फोडून टाका तोंडामध्ये जी चोखणी आहे. बाहेर काढा फोडून टाका तोंडामध्ये जी चोखणी आहे. ना उपसली समशेर कधी, सर्व कवी मित्रांना समर्पित करतो. ना उपसली समशेर कधी, ना बंदुकीने नेम धरला. ना उपसली समशेर कधी, ना बंदुकीने नेम धरला. दुर्जनांना ही पुरून उरली एक तळपती लेखणी आहे. दुर्जनांना ही पुरून उरली एक तळपती लेखणी आहे. ना उपसली समशेर कधी, ना बंदुकीने नेम धरला. ना उपसली समशेर कधी, ना बंदुकीने नेम धरला. दुर्जनांना ही पुरून उरली एक तळपती लेखणी आहे. शिवशंभूंची आन आम्हा, शिवशंभूंची आन आम्हा, रयतेचे कल्याण करू. शिवशंभूंची आन आम्हा, रयतेचे कल्याण करू. तुझ्या माझ्या मनी जिवंत तलवार ती भवानी आहे. तुझ्या माझ्या मनी जिवंत तलवार ती भवानी आहे. आणि शेवटचा शेर घेतो. गर्भामध्येच गझलेच्या शब्दांची झाली असती कत्तल. पोएम कट्ट्याला समर्पित करतो. गर्भामध्येच गझलेच्या शब्दांची झाली असती कत्तल. गर्भामध्येच गझलेच्या शब्दांची झाली असती कत्तल. असली मैफिल एवढी दाद रसिकांची मेहरबानी आहे. असली महफिल एवढी दाद रसिकांची मेहरबानी आहे. बोंबला ती तर तिच्या मैत्रिणींची ओढणी आहे. कसल्या मजबूत तटबंदीची बापाची पापणी आहे. लाल दिव्याच्या वाटेवर मी, लाल दिव्याच्या वाटेवर मी उधळली अख्खी जवानी आहे. उधळली अख्खी जवानी आहे. असली मैफिल एवढी दाद ही रसिकांची मेहरबानी आहे. रसिकांची मेहरबानी आहे. शुक्रिया, आदाब, धन्यवाद.